नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत खळदेनगर परिसरात सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी गुंडा विरोधी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत आरोपी अक्षय प्रभाकर साबळे, वय वर्ष तीस, राहणार खळदेनगर, तळेगाव दाभाडे या आरोपीस ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे पन्नास हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल, पन्नास हजार रुपये किमतीचे एक रिव्हॉल्व्हर व पंधराशे रुपये किमतीचे तीन जिवंत काडतूस असा एकूण एक लाख पंधराशे रुपये किमतीचा माल मिळून आला आहे. पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांचा मनाई आदेश असताना बेकायदेशीररित्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगले म्हणून आरोपी अक्षय याच्यावर गुंडा विरोधी पथकाने कारवाई करून आरोपीस पुढील तपासाकामी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश माने, पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण तापकीर, सोपान ढोकळ, पोलीस अंमलदार संतोष घारे, शुभम कदम, विजयकुमार येळापुरे, पोलीस हवालदार गणेश मेदगे, पोलीस नाईक श्यामबाबा यांच्या पथकाने केली आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.